नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीला चांगलाच टी आर पी मिळत असला तरी भाऊंचा धक्का एपिसोड पाहून प्रेक्षक चांगलेच वैतागले. नेटकऱ्यांनी सूत्रसंचालक रितेश देशमुखवर प्रचंड नाराजी व्यक्त केली. रितेश होस्ट म्हणून फुसका असल्याचं त्यांनी म्हटलंय. बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन सध्या सोशल मीडियावर चांगलाच चर्चेत आहे. सोळा स्पर्धक या शोमध्ये सहस्पर्धक म्हणून सहभागी झाले आणि त्यापैकी तिघांनी बिग बॉसच्या घराला रामराम केला. पहिल्या चार सीझनचं सूत्रसंचालन महेश मांजरेकर करत होते. मात्र यंदाच्या सीझनसाठी अभिनेता रितेश देशमुखची सूत्रसंचालक म्हणून निवड करण्यात आली. टास्क दरम्यान आणि त्यानंतरही स्पर्धकांमध्ये अनेक वाद होताना पाहायला मिळत आहे. दर आठवड्याअखेर भाऊंचा धक्का या एपिसोडमध्ये रितेश त्यांची शाळा घेतो. बिग बॉस मराठीला टी आर पीसुद्धा चांगला असल्याचं कळतंय. मात्र अशातच नेटकऱ्यांनी रितेशवर नाराजी व्यक्त केली. नुकतंच पोस्ट केलेल्या एका प्रोमोवर कमेंट करत नेटकऱ्यांनी रितेशवर टीका केली. जान्हवीने सूरजला शिव्या दिल्या, त्या म्यूट केल्या, मग भाऊंच्या धक्क्यावर त्यावर का बोललं गेलं नाही? कुठे गेला तुमचा फेअर शो? कुठे गेली तुमची लॉयल्टी? असं एकानं लिहिलं. तर रितेश देशमुख होस्ट म्हणून अगदी फुसका वाटतोय असं दुसऱ्यानं म्हटलं. एका युजरने लिहिलं, रितेश सर थोडं बोला ना, अजून सारखं काय महाराष्ट्र महाराष्ट्र करताय, पुढे पण बोला ना, खूप मुद्दे आहेत पण तुम्ही त्यावर बोलतच नाही, तिकडे कुणाला सॉफ्ट कॉर्नर देताय, अशी प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी दिली आहे. तर काहींनी महेश मांजरेकर यांना परत आणा अशीही मागणी केली आहे. भाऊंचा धक्का एपिसोडमध्ये काही स्पर्धकांना मुद्दाम काही बोललं जात नाही अशीही टीका या शोवरती करण्यात येत आहे.